21व्या शतकातील अनाजी पंत उर्फ टरबूज. आमच्या हातात कोयत कोयत. मी म्हणालो, तू चुत्या आहे रे. तीन तिगडन काम बिघड. तिघ बसले मुंबईमध्ये आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. याचा माईक ते घेत आणि त्याचा माईक हे घेत. आता आमच्या माणसाने माईक घेतला. कोणे? ऐका आता बघा मिमिक्री, कसा माईक घेतला. त्यांनी माईक घेतला, त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आम्ही गुवाहाटीला जाऊन बंड केलाय, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे. काल माझं मनोज पाटलाशी बोलणं झालंय, माझा प्रयत्न सुरू आहे, मी मराठ्याला आरक्षण देणार आहे, मी देखील मराठा आहे. खालून बदनापूरचे मराठी असलीच. ते म्हणाले, दसरा मेळावा घेतला, मराठी आले नाही, पण इथं न बोलिता येतात. मग ते शिवाजी राजाकडे गेले आणि ते म्हणाले, मी शिवाजी राजाची शपथ घेतोय, मी मराठ्याला आरक्षण देणार आहे. शिंदे साहेब, जर मराठ्याला फसविलं तर तुमच्यावर वेळ कोणती येईल? वाट माझी बघतोय रिक्षावाला,
बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, न वाट माझी बघतोय रिक्षावाला.
मराठ्याला फसविल्यानंतर शिवाजी राजा जर खोटी शपथ घेतली, परत रिक्षाच हाणाला मराठे पाठीत येईल. मग यांनी यांचा माईक घेतला, आमचे नेते देशाचे, आणि हे म्हणाले, पत्रकारांनी प्रश्न विचारला अजित दादाला, दादा, सराटीमध्ये लाठी हमला कोणी केला? मग दादानी म्हणायला पाहिजे होतं, म्या नाही केला. दादा म्हणाले, आम्ही तिघांनी नाही केला, जर आम्ही तिघांनी केला तर मी राजकारण सोडेल. मी म्हणलं, काय राव अजित दादा, खोटं बोलता? या राजकारणापायी तुम्ही तुमच्या सख्या चुलत्याला सोडलं, राजकारण कधी सोडणार आहे? बघा मनोज पाटलाची हवा कुठपर्यंत आहे. मारा मित्रों, मारा भाइयों बहनों, हमारा मित्र भाइयों बहनों, किसकी आवाज है? किसकी आवाज है? मन की बात, मन की बात. चला देऊ मनोज पाटलाला साथ, 2024 ला मारू यायला लात. मग यांचा फोन यांना आला. कोणला? 21व्या शतकातील अनाजी पंत उर्फ टरबूज. या माणसाने लाठी हमला करायला लावला. जर शिवाजी राजे आज असते तर आमच्या 147 आमदाराला रायगडावर बोललं असतं आणि टकमक टोकावरून पहिलं कडे लोट केलं असतं.
400 वर्षापूर्वी संभाजी राजानं अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं. 2024 ला नागपूरचे मराठे तुम्हाला पाडणार, आईचा बदला घेणार. यांचा फोन यांना आला, बघा कसा आला. अहो देवेंद्रजी, हे लगेच बोलिये मोदीजी. हे त्याला जी म्हणतं आणि हे याला जी म्हणतं. आदल्या जन्मी काय ढोरवळीत होते काय काय? ते म्हणाले अंबडमध्ये आमच्या हातात कोयत कोयत ते ते हा हा आमच्या हातात कोयत कोयत. मी म्हणालो तू चुत्या आहे रे. अरे बाबा हात वर. अरे बाबा 400 वर्षापूर्वी मराठ्याच्या हातात शिवाजी राजानं तलवार दिलेली आहे. आणि अजून एक खसर म्हणाल, त्याच्या काळात मोबाईल होता का कॅमेरा होता? ते म्हणले ह्या मराठ्याने बाया नाचवल्या. मी म्हणालो डंगर नाचवल्या नाही रे, वाचवल्या.